जय शिवराय. balidanmaas दिवस चौथा. hindu म्हणून जगण्या तव वृत्ती देई, सिंहासमान जगण्या तव तेज देई। शिवपुत्र द्याल उरीचे जरी धैर्य मर्म, मारुणी म्लेंछ अवघे रणी रक्षु धर्म। या श्लोकाचा अर्थ असा की शंभूराजे, तुम्ही ज्याप्रमाणे hindu धर्म जगला आणि धर्मासाठी बलिदान दिले, तुमची ही hindu धर्माप्रतीची वृत्ती तुम्ही आम्हासही द्या, जेणेकरून आम्हीही देव, देश, धर्मासाठी तुमच्यासारख्या प्रसंगी बलिदानही देऊ। राजे, तुम्ही आपल्या नऊ वर्षाच्या कारकिर्दीत शिवछत्रपतींसारख्या सिंहाचे Chhaava म्हणून ज्या तेजाने, ज्या निष्ठेने जगलात, ते तेज, ती निष्ठा पाहून ज्या औरंगजेबाचे देखील डोळे दिपले, ते तेजही आम्हाला द्या राजे। शिवपुत्र नावाचे धैर्य जर प्रत्येक marathi माणसाच्या उरात समावले तर तुम्ही ज्याप्रमाणे म्लेंछ शत्रूंचा नाश केला, त्याचप्रमाणे आजच्या काळातील देशविरोधी शत्रूंचा आम्हीही सर्वनाश तुमच्या आणि शिवछत्रपतींच्या आशीर्वादाने करू। जय शंभूराजे।